हे महाराष्ट्राला आणि देशाला सांगितलेलं आहे कारण का गुन्हा अतिशय गंभीर आहे या देशामध्ये साधा एखादा फॉर्म जेव्हा शेतकरी भरतो तेव्हा दहा वेळा प्रश्न विचारले जातात आणि तो अनेक वेळा रिजेक्ट होतो मेरिट वर असताना अशी गोपीचंद पडवळकरांनी जयंत पाटला तो टीव्हीवर कशाला करायचा मुख्यमंत्र्यांनी तो इथे करा ना नाही तर कन्सर्न ऑथॉरिटीला करा आरोप करायचे ना ते चॅनल वर नाही करायचे या देशामध्ये हा देश भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो कोणाच्या मनमर्जीनी चालत नाही उगाच काही आरोप करायचे टीव्हीच्या समोर नाही होता यंत्रणा आहे यंत्रणे जा आणि आजकाल ऑनलाईन पण कम्प्लेंट करतायत मोठा मी तुम्हाला खरं सांगू मला अशा वेळेस ना अरुण जेटली साहेबांची आठवण येते म्हणजे मीडियाने त्याचा चुकीचा अर्थ काढू नये पण अरुणजी नेहमी सांगायचे कि तुम्ही ना अरुण जींचे स्टेटमेंट आहे तुम्ही दाखवणं बंद करा हे असं बोलणं बंद करा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री म्हणाले की जिल्हा स्तरावर ते निर्णय होतील आणि मैत्रीपूर्ण लढती तरी निर्माण होऊ नये असं ते म्हणाले महाविकास आघाडीची काय भूमिका एक तर त्यांची काय भूमिका आहे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे का सशक्त लोकशाहीमध्ये त्यांनी काय करायचं हे माननीय मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे आणि आम्ही काय करणार तो आमचा अधिकार आहे काही पुढच्या काही दिवसात सगळ्यांच्या आठवत असेल जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती पूर्णपणे आणि आम्ही आणि काँग्रेसनी अठरा वर्ष राज्य केलं महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी त्या काळामध्ये आम्ही अशी हे सगळे इलेक्शन वेगळेच लढलो कधी आम्ही एकत्र लढलो काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगळीच लढायची मागच्या वेळेस तर भारतीय जनता पक्ष आणि सेना उद्धवजींच्या नेतृत्वाखाली ती पण वेगळीच लढली होती मुंबईला त्याच्यामुळे हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं असतं त्याच्यामुळे अनेक वेळा लोकांच्या अशा भावना असतात की इलेक् लोकसभेला विधानसभेला कमी लोक लढतात ह्याच्यात हजारोनी कॅन्डिडेट आणि ती संधी असते ना कार्यकर्त्यांसाठी कोणी एकत्र लढायचं वेगळं लढायचं हा प्रत्येकाचा अंतर्गत प्रश्न आणि पवारसाहेब एकत्र येणार आहे मला नाही माहिती बाबा मी ते नागपूरला आहे संग्राम जगतपण जे वादग्रस्त विधान केलं के त्यानंतर अजित दादांच्या पक्षांकडनं त्यांना जे ती कारणे दाखवून नुसती नोटीस देऊन होणार नाही पक्षातून काढून टाकायला पाहिजे कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे हा देश कोणाच्या मनमर्जीनी चालणार नाही भारत जे चा, चा, चा हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आणि त्यांचे जे स्टेटमेंट येत आहेत हे महाराष्ट्राच्या भारताच्या संविधानाच्या विरोधात त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग ऍक्शन आम्हाला अपेक्षित आहे आणि हा विषय राजकीय नाहीये हा सामाजिक भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ऐक्याचा विषय आहे झालेला आहे पण कर्ज वसुली सुद्धा पाहिजे हे आमच्या तर सातत्याने म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा विनंती केली आहे की कर्ज वसुली ही म्हणजे सुरू कशी होते हा माणुसकीचा वेळ आहे आणि आम्हालाही त्याच्यात राजकारण करायचं ही राजकारण करायची वेळच नाही आपली लोक अडचणीत येतो आपण सगळ्यांनी उतरून त्यांच्या मदतीसाठी काम केलं पाहिजे आणि ते माय बाप सरकार आहे सरकारनी अर्थातच वसुलीची वेळच नाहीये की महिला ने मारपीट की उसका वीडियो वायरल हुआ है की माजी सब मुझे मेरी सबसे विनती है कि ये लड़ाई झगड़े ये हमें किसी को भी शोभा नहीं देते क्यों हुआ है क्या हुआ है लेकिन पुलिस ने इंक्वायरी करनी चाहिए और किसी ने भी किसी से ऐसी लड़ाई नहीं करनी चाहिए ये देश ऐसे नहीं चलेगा ये देश सिर्फ और सिर्फ भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के संविधानों से ही चलेगा बिहार चुनाव हो चुके हैं तेजस्वी यादव को अभी तक सीएम का चेहरा घोषित नहीं किया गया है क्या एनसीपी वहाँ पे चुनाव हम है। तो पूरे कांग्रेस और तेजस्वी जी के साथ पूरी ताकत से ऐसी जो भी हम यहाँ से मदद करना कर सकते हैं करेंगे अगर उन्होंने बुलाया तो हम सब वहाँ भी जाएंगे लेकिन एक बात जरूर है कि सीएम का चेहरा कब तय होगा वो अलायंस का एक बार फाइनल होने के बाद बीजेपी का तय हो गया क्या फाइनल चेहरा तो फिर राजाकर चौदह तारीख को चुनाव आयोग से मिलने जाने वाले हैं महाविकास के साथ में तो क्या उनका हो तो गया है ने, ने, मेरे ख्याल से चौदह तारीख को तो प्रेस तो कॉन्फ्रेंस भी है जितने सवाल चाहिए आपके वहाँ वाले बॉम्बे वाले रिपोर्टर को पूछो पूछ लीजिए आप लेकिन सब चौदह तारीख को सारी महाविकास आघाड़ी की पार्टियां और सारा विपक्ष साथ मिलके जा रहा है क्योंकि ये सिर्फ महाविकास आघाड़ी और विपक्ष का सवाल नहीं है ये देश हमें बहुत बड़े मैं बड़ी विनम्रता से और दुख के साथ कहना चाहती हूँ कि इलेक्शन कमीशन को सवाल पूछना हमको अच्छा नहीं लगता क्योंकि हमारा विश्वास था एक इंस्टीट्यूशन पे लेकिन आज जिस तरह से ये वोट चोरी या नंबर्स का जो आ रहा है ये बहुत चिंताजनक है और सशक्त लोकतंत्र के लिए ये अच्छी बात नहीं है मनीषा खाने नाराज है

चोराच्या मनात चांदणं माझ्या मनात नाहीये कारण का मला वाटतच नाहीये त्याच्यात रोहितच्या बद्दल ते बोलले असतील ते कुणाबद्दल बोलले ते असतील आज दौऱ्यात कुठे तर विचारा त्यांना डायरेक्ट याची दादा सकाळी बाहेर पडतात अधिकाऱ्यांना झापझाप झापतात असंही म्हटलं जात की ते, ते नवीन लालू यादवच्या त्या टेबर मध्ये आहेत ते रागवतात अधिकाऱ्यांना खूप काय लालू यादवांचा काय संबंध ते पण तसंच करायचे बिहार मध्ये लालूजी मला तुम्ही तुमच्याच कडून ऐकते ती नाही मला माहिती ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या टीम मध्ये आहेत तो माननीय मुख्यमंत्री दर बोलतात मला आहे जी तुम्ही हे आठ बोलता माला विचारी त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत ना नहीं नहीं मैं जयशंकर जी और अमित शाह जी दोनों से बात करूंगी ना क्योंकि होम और एमई ए दोनों में आता है वो इशू तो मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स पासपोर्ट और इमिग्रेशन वो सारा एमईए और एच एम के अंडर ही आएगा तो उनसे दोनों से बात करनी पड़ेगी क्योंकि ये नेशनल सिक्योरिटी का इशू है ये छोटी बात नहीं है

असं था था म्हणत ते आता ठाण्याला जाणार आता कोणी कुठे जायचं एका सशक्त लोकशाहीमध्ये त्याचा अधिकार आहे मी हा फार सातत्याने म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना गेले अनेक महिने विनंती करते की काही विषयांमध्ये कधीतरी राजकारण बाजूला ठेवून राज्याच हित हे केंद्रबिंद ठेवून काम करण्याची गरज आहे कारण का एकदा असंच जर राज्य मागे पडत राहिलं बाकीची राज्य वेगाने पुढे चालेल कारण का ह्या महिन्यात तुम्ही केंद्र सरकारचा डेटा पाहिला असेल तर ग्रोथ नंबर जे ते कमी झालेले आज सकाळी मी वर्तमानपत्रात आज सकाळी कि सगळीकडे सॉफ्टवेअर मध्ये म्हणजे इन्फोसिस असेल आणि मोठ्या कंपनीज मध्ये आणखीन हजारो नोकऱ्या कमी होण्याची शक्यता आहे आणि ते खूप म्हणजे शांततेच्या पद्धतीने चाललेलं आहे अशी आजच्या सकाळचीच वर्तमानपत्रातली बातमी आणि आधी आले कारण का हिंजवडी राजीव गांधी इन्फोटेक पार्क ज्या ठिकाणी मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्या बारामती लोकसभा मतदारसंघात आहे त्यामुळे तिथूनही आम्हाला ग्राउंड रिपोर्ट येत असतो आणि ह्या खूप गांभीर्याने घेण्यासाठी अरु राजनीती चलते रहेगी इलेक्शन येथील जातील जिंकू हरू या सगळ्या गोष्टी होतील पण राजकीय आणि सामाजिक या अडचणी जर वाढत गेल्या तर त्या राज्याच्या हिताच्या नाहीत स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी भाजपनं निधी ठरवले महाविकास आघाडीतील स्थानिक लेवलचे जे मोठे नेते असतात त्यांच्यासाठी भाजपचे दौरे उघडे केले आता भारतीय जनता पक्षामध्ये ओरिजिनल राहिले आता भारतीय जनता पक्षात जर तुम्ही कधी असेंब्ली मध्ये गेला ना तर जरूर एक नजर टाका तुम्ही त्या विजिटर गॅलरी मध्ये बसला आणि असं सगळं भारतीय जनता पक्ष बघितलं की म्हणलं अरे हा तर आपल्याच कडे होता अरे हा तर काँग्रेसमध्ये होता भारतीय जनता पक्षाचं काँग्रेसीकरण झालेलं आहे आणि मला अनेक वेळा प्रश्न पडतो की ज्या लोकांनी विरोधी पक्षात भारतीय जनता पक्षात असताना ज्यांनी सतरंज्या उचलल्या लाट्या काढल्या आंदोलन केली ज्यांनी तो विचार बघा आपल्याला विचार पटो ना पटो पण ते त्यांच्या विचाराची निष्ठावान होते आणि त्याचा मी आदर करते आणि मला भारतीय जनता पक्षाचे खूप मोठे नेते माझं भाग्य कि मला त्यांना जवळून पाहायची संधी मिळाली पार्लमेंट मध्ये अटल जी असतील आडवाणी जी असतील सुषमाजी सुषमाजींना मी गुरु मानते जरी आमचे विचाराचे अगदी टोकाचे मतभेद असले तरी एक अतिशय सुसंस्कृत महिला ज्यांनी संसदेत अतिशय उत्तम काम केलं त्यांना त्या बाबतीत मी गुरु मानते अने आणि मी अनेक वेळा ही पहिल्यांदा नाही मी शंभर वेळा हे पार्लमेंटच्या फ्लोर ऑफ द हाऊसवर बोलली की अरुणजी असतील सुषमाजी असतील हे ऐकॉन्स होते आमच्यासाठी आम्ही जेव्हा पहिल्यांदा पार्लमेंटमध्ये आलो असं वाटायचं की यांनी भाषण करत जावं आणि आम्ही ऐकत राहू कारण का शिकलो आम्ही त्यांच्याकडून की पार्लमेंटमध्ये कसं वागायचं त्याच्यामुळे ती भारतीय जनता पक्ष आजच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रचंड एक वेगळं वातावरण हो आहे मला विश्वासच नाही की कि अरे किती चांगलं आणि सुसंस्कृत भारतीय जनता पक्ष होते प्रकाशजी असतील प्रकाशजी आहेत कुठे आज आम्ही मिस करतो त्यांना किती सुंदर ने ते स्पोक्स पर्सन होते त्यामुळे काय कल्चरली झाले आणि अर्थातच आज भारतीय जनता पक्षामध्ये काँग्रेसचे नेते हे जास्त दिसतात जितेंद्र आव्हाड यांनी कामाख्या देवीच दर्शन घ्यायला ते गेले होते या आधी जेव्हा एकनाथ शिंदे तिथे गेले तर बळी दिला जातो त्या ठिकाणी असं त्यांनी म्हटलं की याच्याकडे तुम्ही कसं नाही जो जातो तिथे थोडी बळी द्यायला जात असेल काही लोक दर्शनाला पण जातात कामाख्याला आता एवढे खासदार आसामला जेव्हा जातात तेव्हा सगळे खासदार काही बळी देत नाहीत काही लोक जातात असं लोक म्हणतात मला ती फारशी माहिती नाही पण काही लोक म्हणतात की नुसतं जायचं नमस्कार करून यायचं आणि काही लोक बळी देतात त्यामुळे जितेंद्र आव्हाड कदाचित नुसतं दर्शन करायला गेले असतील आणि दर्शन करण्यात त्याच्यात काय वाईट माझं म्हणणं कुठलंही दर्शन करण्यासाठी ज्याचा आपली निष्ठा ज्याच्यावर आहे त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी नेहमी माणसांनी नतमस्तक व्हावं चांगली गोष्ट आहे मला माहिती नाही मी माहिती काढून तुम्हाला कॉमेंट देते मी अजून दोन तास मी याची डिटेल घेते कारण का तो एमईए चा प्रश्न आहे मी एमईए चा जर झालं असेल तर मी एमईए ची माहिती घेऊन तुम्हाला नक्की वाईट देईन कारण एमईए हे इश्यूज खूप सेन्सिटिव्ह असतात मी नेहमी जेव्हा एक्सटर्नल अफेअर्स चा विषय असतो तेव्हा नेहमी विचार शांतपणे कारण का हा राजकीय विषय नसतो हा देशाचा विषय असतो त्याच्यामुळे देशाच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी संवेदनशीलपणे बोल